अंगदासी दिदले आलिंगन, सवेद द्वेष गेला हिरोन, सुख संपन्न श्रीरामे.
एवढं सुग्रीव बोलला. कडाडून अंगदाला भेट दिली. चुलत्या पुतण्याची भेट आहे बरं. आता दोघाची भेट झाली. आता पण पर्यंत महाराज त्या ठिकाणी मनामध्ये विचलता होती, विचलता निघून गेली. अंगदाला वाटणं गेलं, यानं आपला बाप मारायला लागला, आपला वैरी असं वाटायला बरं. हा माझा चुलता आहे, मी त्याचा पुतण्या आहे, हाच पिता आहे, हा रामदेव आहे, हा माझा गुरु आहे. एक भाव दोघाचा झाला बरं, दुजा भाव शिल्लक राहिला नाही बरं.
देखोनी अंगदाचा दळभारू, नळ निळादी प्रधान वानरू, अवघी केला जय जयकारू, श्रीरामचंद्र वंदिला.
आता अंगदाचा वानर सैन्य दळभार, अपार सैन्य आहे बरं. एकदाच नावने सैन्यानं गजर केला. राजा रामचंद्र भगवान की जय. रामाचं कार्य करायचं. उल्हास आला वानराला. गजर ऐकल्याबरोबर नावनी वानराला तर आनंद झाला. देवाला आनंद, देवाला आनंद व्हावा असं जीवानं वागावं.
एक फळ ठेविती श्रीरामा पुढे, एक वानर घेऊन तेवढे. सन्मुख बैसोनी रामा पुढे, हाती निवाडे विटाविती.
गंमत. तर वानरापाशी देवाला द्या काय राहणार? जात वानर असे. काही वानरांना देवाच्या पुढे महाराज फळं ठेवले, पण देवाला दुसरं काही लागत नाही. महाराज म्हणतात ना, देवा कारणे भावत क्षमात, द्यावे न लगे फार सेवित, जरी झाले असेल एक चित्त बहुत, एवढ्यासाठी नका करू आता घात गा. देवाला दुसरं काही लागणार? देव तुमच्या पुऱ्या खाईना, पुरणाच्या रोट्या खाईना, ते काही खाईना. खातो काय? अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. देव फक्त भाव बघतो बघ. आता विदुर काकाच्या घरी देव गेले. दासीपुत्र कन्या विदुराच्या भक्षी, दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी. चर्म रंगू लागे रोहिदासा संगे, कबीराचे मागे नेमी. सज्जन कसाया इकू लागे मांस, माळ्या सावत्या संगे खुरपू लागे. नरहरी सोनारा घरू पुजू लागे, जोगद्या मेळ्या संगे ढोळे. नामयाच्या जनी संगे येते शेर, धर्मा घरी वाहे झाडी पाणी. मौराळ जन कोरकुळ त्याचे महिमान तयाचे काय सांगू. याता याचे धर्म नाही विष्णुदासा, निर्णय तो ऐसा वेदशास्त्री. देव कोणाची जात बघना.
देव बघतो काय महाराज? फक्त भक्ती बघतो, भक्ती. सज्जन नावाचा खाटी को खाटी बकरे कापणारा माणूस, त्याच्या संग देवाला मास शिकू लागलं मास. नरहरी सोनार संग महाराज फुंकू मारू लागलं, नळी फुंकाव देवाला. सावत्या संग जुड्या बांधल्या. देव मला काही माळी होय, हे कुंभार होय, हे चंबार होय, असं काही नाही महाराज. मग कोणही भक्ती करा, देव त्याच्यासारखं आहे बरं. तर विदुर काकाच्या घरी देव गेले महाराज. दुर्योधना तर महाराज काही सांगावं, देवाला एवढं गोड गोड जेवायचे. तर राजाचा पुत्र दुर्योधन, त्याला वाटलं मी राजा आहे, राजाच्याच घरी देव येईल वाटलं. हे महाराज काय सांगा, खव्याचे गुलाबजाम केले दुर्योधनानं बरं केलं, बालुशाहीचा बेत केला, पंचपक्वानाचं भोजन केलं. त्याला वाटलं कृष्ण मावा मेवनाच होता ना महाराज. मी श्रीमंत राजपुत्र आहे, राजाचा पुत्र आहे, पण कृष्णही राजा आहे, राजा राजाच्या घरी येईल वाटलं. भगवंत द्वारकेला आले, दुर्योधन देवाला बोलू आले. देव म्हणले तुझ्या घरी येणार आहे बाप. विदुर काकांना अवतार दिलं नव्हतं, न बोलविता भगवंत बिगर अवताराचे विदुराच्या घरी गेले. विदुरा घरच्या भक्षोनी कन्या परमानंद झाला मन मोहन मुरली वारा. न बोलविता महाराज बिगर अवताराचं गेले तर काय खालो महाराज? कन्या होतो सारखी. आता भक्ताच्या घरी काय राहणार? तुकोबाराचा गीतच बघा, जरा दरीत पाण्या माझी रांदी येल्या कन्या. संतांनी एवढे गरीब भोगले महाराज, संताला कन्या अमीर मिळाले नाही, पण त्यांनी भक्ती सोडली नाही बरं काय. आणि साधू संताला देवाची भक्ती आवडली. न विचारता महाराज साधू संताच्या घरी देव गेले. ज्या सुखा कारणे देव येळावाला वैकुंठ सोडून संत सदने राहिला. धन्य धन्य ते वैष्णव सदन लक्ष्मी सहित शोभे नारायण. राजाच्या घरी बोलिल्यावर देव गेले नाही, जातच नाही, जेवत नाहीत महाराज. पण साधू संतांच्या घरी देवले बिगर राहत नाही. तसं या ठिकाणी महाराज अंगद बोला.
वाकुल्या दाविती लक्ष्मण रामा पुढे, डोळे मिचकाविती लक्ष्मणा पुढे, सुग्रीवा घुलकाविती रोकडे, नाचे उडती किळकिळीत.
हो हो, अरे वा, देवासंग खेळ खेळायचा. खेळ आहे महाराज गोपाळाचा बरं पहिल्या काळात. आता लई खेळ बुडाले बरं, आता दुसरेच निघले काय ते कोणता क्रिकेट म्हणा, क्रिकेट. पहिलं हमामा, फुमरी, इट्टू दांडू, लंगोरी, लपंडावी, कबड्डी, हुतुतू, खो खो पहिले खेळ बरं काय, गोपाळाचे खेळ बरं काय. यमुनेला गेल्यावर गोपाळ खेळ खेळायचे.
ते लपंडावी, चेंडू फळी असे खेळ पहिले होते. ते तर खेळ कोणीकडे गेली आता, नाही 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 खेळ गेले, त्याची नाव येणार ते खेळ महाराज. आता वानर खेळायला लागले बरं का. देवाकडे बघून महाराज मिसक्या दाखवू लागले. बघ म्हणजे राम, आम्ही कसे खायला, तुला मिळतात काही फळ? देवाला वाकडे लावू लागले. लावलं महाराज गोपाळानं, काल्याची असे देवजळी झाले मासे, पुसोनी हाते तिने सांगाय. देवाला महाराज खाया हे गोपाळ मिळू देईना. कृष्णाचा खेळच विचित्र बरं. त्याला कळालं 33 कोटी देव माशाच्या रूपात आले तर यमुनेच्या पाण्यामध्ये हात उष्ट खाया म्हणाले. कृष्णानं गोपाळाला सांगितलं, म्हणजे बाबा रे काही करा, आज यमुनेच्या पाण्याला जायचं नाही. मोठी उशी तिथं आली, म्हणजे मोठी उशी आली, कोणी पाण्याला गेलं की त्याला खाया आली. भेडू घातला महाराज. देवाला माहित आहे माशाच्या रूपात तिथं देव आले, त्याला कल सुद्धा मिळू द्यायचा नाही. मग गोपाळ महाराज काला झाला आणि यमुनेलाच गेले नाही, खेळामध्येच रमले. कोणी हमामी हुमरी हुतुतू खेळ त्या वाळवंटाला खेळू लागले. आता काला खाल्यावर देव म्हणले हाता कुठं धुवा? मग देव म्हणले पुसोनी हाते तिरे सांगा, तिरीला पुसा गिरे म्हणले, पण यमुनेला जायचं नाही, हात धुयाचं नाही. त्याचा अर्थ महाराज भक्ता घरचा काला देवाला मिळत नाही. रामाला वानर वाकडं लावलं, तुझी मजा आहे काय म्हणले, अशीन देव तू, पण तुला असं खायला मिळते काय? पण मिळाल्यावर मजा करता येते काय? वाकडं लावले, चेष्टा करू लागले. हा विनोदाचा भाग आहे बरं.
श्रीरामे हरोनी सीता ऐसा ऐसा रडत होता, उकसा बुक्सी होये स्पुंदता, पडे मूर्छित सीते सीते.
वा हो हो हो. एक लय वानर नमरी होत. ते वानर दुसऱ्या वानराला म्हणाले, अरे बक्की म्हणले, बक्की. तर काय झालं? आराम बायकोसाठी रडाले. कसं रडाले? सीता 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 म्हणाले. नुसतं म्हणणं झालंय, चक्कर येऊन पडाले, लई ढांगा करायला लागले म्हणजे बायकोसाठी. बघ म्हणजे याला बायकोची किती माया. वानर म्हणजे बरं झालं आपल्याला बाई, बायको नसल्यावर महाराज कोतीला जायचे, सुखे करावा संसार, कुठे जायचे, आडकटी नाही ना महाराज. आणि महाराज ते जर जोडीदारी मिळाल्यावर मला भेगीनं पोतीले कोटच दिल्या म्हणते, कोटच दिली. एखादी जर भाविक घरी जा म्हणते आणि खट्याळ असल्यावर हा जायचं नाही, थांबा घरी, थांबावं लागते. वानर म्हणले तशी काय आपली बाहेर नाही, बायका पोरं नाही, रामाचीच फजिती बघा म्हणले. बायकोसाठी कसं रडायलंय, कसं पडालय, कसं तळमळालय, रामाला वाकडं लावू लागले. बोला.
वानर चेष्टा श्री रघुनाथा देखोनी गदगदा हसता, हसता सौमित्र मूर्छित चेष्टायुक्त वानर.
हो वा विनोदाचा भाग. आता विनोद म्हणल्यावर हास्यरस असतो बरं. आता वानर न बोलणारी जात, पण ते वानर रामाचा विनोद करायला लागले. देवाला वाटलं वानर असून विनोद करायले, न बोलणारे माणसं बोलायले तर विनोद थट्टा करायले तर देव गदगद हसू लागले बरं का. पोट फुटते तर देव हसायले. लक्ष्मणजी हसू लागले, हसून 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 महाराज चक्रा येऊ लागल्या. लय हसणं झालं, डोळ्यातून पाणी, देवाच्या डोळ्यामध्ये पाणी यायला लागलं, डोळ्याला अंधार यायला. विनोदाचा भाग आहे बरं.
देखोनी वानरांचे भार,
हो
सुखी झाला श्रीरामचंद्र.
वा.
तव येवनी पवन पुत्र, केला नमस्कार श्रीरामा.
वानरांचा सैन्य, वानराचा भार, नावनी सामुदाय गोळा झाला. वानरांचा भार रामानं पाहिला, देवाला सुख झाला बरं. सुख होते महाराज. देवाला साधू भेटल्यावर सुख आहे बरं. भक्त भेटल्यावर देवाला भक्त आवडतात, भक्ताशिवाय देवाला काही आवडणार बरं का. तेवढ्यामध्ये मारुतराय आले आणि प्रभू रामाला नमस्कार केला. जय राम श्रीराम जय जय राम. प्रभू रामाच्या पुढे हात जोडून मारुतराय उभे आहेत. काय म्हणले बोला?
सुग्रीव सांगे निज निवाडे, सकळ सैन्य एकीकडे.
हो हो.
न तुके हनुमंताचे निपाडे, अति बळगाडे हनुमंताचे.
देवाला काय माहित नाही का? देवाचा भाऊ आहे, एका पिंडाची कथा आपण मागा की मारुती रामाचाच बंधू आहे. पण महाराज देव भक्ताच्या मुखातून ऐकून घेतात. राजा सुग्रीव आले आणि मारुतरायाचं कथन प्रभू रामाला सांगायला, भगवान हे नावनी वानराचे सैन्य एका बाजूला म्हणून, 18 पद्म वानर एका बाजूला, 56 कोटी माकडे एका बाजूला, 72 कोटी अस्वल एका बाजूला आणि एकला मारुती एका बाजूला. एवढा आमचा मारुतरायाचं बळ आहे. आणि ते तुमच्या पुढे दोन्ही हात जोडून सेवेसाठी उभा आहे. आता हनुमंतासारखा सेवक आपल्या पक्षामध्ये असल्यावर विजय होईल की काय उशीर आहे महाराज. सहज मारुतराय जाती आणि सीताईचा शोध लावती, सीता प्राप्त होईल, अडचणी जाणार नाही. बोला.
हनुमंताच्या बळा पुढे, सकळ सैन्य ते बापुढे.
हो वा वा.
फोडिले राहूचे जाबाडे, रवी या पुढे चळी कापे.
तर मारुत्र्याचं कथन सांगायला लागले, प्रभू त्या हनुमंताचं चरित्र काय तुम्हाला सांगा. नावनी वानराचं बळ एका बाजूला आणि एकट्या मारुत्र्याचं बळ एका बाजूला. मग किती बळ आहे? बळ सांगायला सुरुवात केली. फोडिले राहूचे जाबाडे. मारुतराय जन्मल्याबरोबर साईच्या उदरातून बाहेर आल्याबरोबर मारुतराय सूर्यमंडळाला गेले.
गिळायला भूक लागली होती मारुत्र्याला, फळ म्हणून खाया गेले. पण तिथं दुसरंच गिराईक करून बसलं तर राहू नावाचा ग्रह सूर्याला खायला. त्या राहूला वाटलं सूर्य माझं खाद्य आहे, भानगड कुठून आली. हनुमंत आणि राहूमध्ये युद्ध झालं. युद्धामध्ये मारुतीने राहूचं थोबाड शेपटीनं फोडलं बरं का. जन्मताच त्या मारुतीने येऊन जन्मल्याबरोबर ख्याती केली. मग आता हा टणक झाला, मोठा झालेला आहे. आता बळ अपाट बळ आहे बरं का, अतुल्य बळ आहे. मारुतीच्या बळाची तुलना सांगायला लागले बघ.
ऐकोनी सुग्रीवाची मात, श्रीरामा झाला स्मित.
हो,
अर्थबळी हा हनुमंत, श्री रघुनाथ स्वय जाणे.
देवाला आधीच माहित होत, पण साधूच्या मुखातून देव ऐकून घेतात. साधूच्या मुखातले उद्गार देवाला मान्य ठरतात. एवढं मारुतीचं चरित्र सांगितलं. आनंद झाला रामचंद्राला. देव सुखी झाले बरं सुखी. इथपर्यंत मारुतीच्या जन्माचा कल्पना आला बघ.
आसता निज सखा हनुमंत, तुझ साधावया कार्यार्थ.
हो,
वाळीचा केला नाही घात, तो वर्तांत मज सांगे.
देवानं प्रश्न केला, म्हणजे सुग्रीवा तू म्हणतोस ना हनुमंत एवढा बळवान आहे, एवढा बळवान आहे, एवढा बळवान आहे, मग एवढी ताकद जर हनुमंतामध्ये असेल तर मग तुला वालीला माराय मारुतीने मदत काय केली नाही बरं? मारुती तुझा प्रधान होता, बलवान प्रधान संघ असल्यावर तू ऋषभ तर का लपून राहिलास? का मारुतीने मारलं नाही? सांग ना मला. सांग म्हणल्यावर आता मारुत्र्याच्या जन्मास कथन त्या ठिकाणी. आता बालकथा, मारुत्र्यानं बालपणी काय काय केलं, शाप का झाला, बळ कसं गुप्त राहिलं, असं कथन राजा सुग्रीव भगवंताला सांगतील बघ.
आयसे पुसता सुग्रीवासी, तव तेथे आला अगस्ती ऋषी.
हो,
देखोनी सकळ वानराशी, भेटे विशेषी श्रीरामा.
देवाचं आणि सुग्रीवाचं बोलणं व्हायले. देव विचाराले, मग एवढे मारुत्रे बलवान होते, मग का शांत बसले? असं दोघांचं बोलणं चालू आहे. तेवढ्यामध्ये तिथं अगस्त्य ऋषी आले. अगस्त्य ऋषीनं प्रभू रामाला नमस्कार केला. म्हणजे भगवान माझा नमस्कार तुम्हाला. आता अगस्त्य आले. आता अगस्ती महाराज मारुत्र्याच्या जन्माचं कथन सांगते. अगस्ती वक्ता त्याला आणि राम श्रोता आहे, चरित्र गोड आहे. आज होईना बरं का, गोड आहे पण आज होईल गोड कथा उद्या ऐकू बरं.
पूर्व विशेषी स्नानासी पंपे आला अगस्ती ऋषी.
हो.
देखोनिया श्रीरामासी आला उल्हासी भेटावया.
पंपा सरोवर पवित्र तीर्थ आहे. जसं महाराज आपण पर्वणीला गंगेला स्नानासाठी जातात, तशी पर्वणीच्या काळी अगस्ती महाराज त्या तीर्थावर स्नानासाठी आला. स्नान झालं. स्नान झाल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राची भेट झाली. आता योगायोगानं देवाची भेट आहे. भेट झाल्याच्या नंतर अगस्ती महाराज मारुतराय जन्माचं कथन प्रभू रामचंद्राला सांगायला तर राम ऐकायला. कथा गोड आहे.
ऋषी सदे कोणी सन्मान, श्रीरामे केले अभिवंदन.